हुंडाई मोटर्सकडून न्यू अल्कायझर गाडी बनवण्यात आली आहे. कोल्हापुरातील माई हुंदाईमध्ये नव्या आधुनिक अल्कायझर गाडीचा अनावरण सोहळा पार पडला. अत्याधुनिक फीचर्ससह अत्यंत देखणी अशी ही गाडी आता कोल्हापुरातील माई हुंदाईमध्ये उपलब्ध आहे. अल्पावधीतच भारतीयांच्या पसंतीला उतरलेली the bold new अल्कायझर ही गाडी आता नव्या स्वरूपात बाजारात आली आहे. एलआयसीचे Kolhapur आणि कोकण विभागाचे senior divisional manager Vivek Deshmukh, sales manager Gajanan Koshetwar, branch manager Jahangir Attar यांच्या हस्ते सोमवारी नवीन अल्कायझरचं अनावरण करण्यात आलं. The bold new अल्कायझर ही गाडी पेट्रोल आणि डिझेलमध्ये उपलब्ध आहे. दोन्ही प्रकारात 6 आणि 7 सीटर अशी मॉडेल्स असून ॲटोमॅटिक ट्रान्समिशनमध्ये ही गाडी आली आहे. नव्या अल्कायझर 6 सीटर मॉडेलच्या मधल्या सीट्स आता व्हेंटिलेटेड सीट्स असतील. शिवाय मधल्या सीट्सच्या हेडरेस्टना विंग्स दिली असल्यानं झोपेतही प्रवाशांच्या मानेला आधार मिळणार आहे. तसंच मिडल रोमध्ये बसणाऱ्या प्रवाशांसाठी वायरलेस चार्जरची सुविधा देण्यात आली आहे. तर फ्रंट सीटवरील प्रवाशांसाठी त्यांच्या सोयीनुसार स्वतंत्र एसी देण्यात आला आहे. नव्या अल्कायझरचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे ड्रायव्हर सीटचं सेटिंग मेमरीमध्ये सेव्ह करता येईल. तसंच दुसऱ्या लेवलचं अडास फीचर या गाडीला देण्यात आलंय. The bold new अल्कायझर ही अत्यंत आरामदायी आणि सुरक्षित एसयूव्ही असून सर्व मॉडेल्सच्या टेस्ट ड्राईव्ह आणि बुकिंगसाठी ग्राहकांनी माई हुंदाईच्या शोरूमला भेट द्यावी, असं आवाहन मॅनेजिंग डायरेक्टर तेज घाटगे यांनी केलंय. यावेळी माई हुंदाईचे जनरल मॅनेजर विशाल वडेर, गिरीश पाटील, सुनील खांडेकर, आशिष पवार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.